बबनदादा स्वतः उभा राहिले तर काहीतरी मेळ खाईल बघा.
फाईट लागेल जोरात.
बबनदादाचं पोरगं म्हणलं तर मेळ खात नाही, कारण आतापर्यंतचा इतिहास आहे, ज्या ज्या घराण्यात बाप आमदार होता त्याचा पोरगा आमदार होत नाही.
मोहिते पाटलाला कालच्या वेळेस लोकांनी निवडून दिले खासदारकीला, म्हणजे पहिले दिवस परत जिल्ह्याला येतील, आपल्या घरात खासदारकी, आपल्या घरात आमदारकी, आपल्या घरात मंत्रीपद, म्हणजे सगळं काय चालाय ते आपल्या घरातून चालेल. त्यापेक्षा दुसऱ्याला संधी दिली तरी योग्य होईल.
आता अभिजित पाटील आहेत, नवीन नेतृत्व आहे, त्यांनी चांगल्या प्रकारचा उठाव चालू केलेला आहे आणि उठाव चालू करून त्या पोराला यश बी येतंय.
कारखाना त्यांनी चांगला चालवला आहे, म्हणजे आपण विरोधक जरी असलो तर आपण नाकारून चालणार नाही किंवा त्यांना आपण वाईट म्हणून चालणार नाही, कारण कारखाना त्यांनी चालवला आहे काल. परंतु अभिजित पाटील मला वाटत नाही की वेगळा निर्णय काहीतरी घेतील, कारण की अभिजित पाटील हा महायुतीबरोबर राहतील.
बबनदादांना अजून उभा राहू द्या, बबनदादा निवडून येतंय आणि बबनदादा नसल्यानंतर पोरगं पडतंय. काळ्या दगडावरची रेघ आहे.
शर्मा आदरणीय अभिजित आबा पाटील यांचाही गट त्या ठिकाणी त्यांनाही आपण कमी समजून चालणार आहे, त्यांचा या तालुक्यामध्ये गट काल अस्तित्वात आलेला आहे.
बबनदादाला का बरं नको?
अरे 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 सगळ्या कारखान्याचं काटा हाणतो या 15 वर्ष झालं आमच्या गावाला बंधारा बांधतो म्हणून दुलवट ठेवलं या, आणि अजून त्यालाच मत दे म्हणतो आम्हाला.
बंधारा बिंधारा होईल काम, काय आज ना उद्या होईल, 4 दिवसांना होईल.
बबनदादाला बी वाढत होतो पण बोबाटा लय काटा हाणण्याचा काय भानगडच काय कळलं नाही.
ऐकून आहे.
ऐकून आहे म्हणजे हानते तीच असं प्रसिद्ध झालंय.
काय सुद्धा चर्चा नाही तसली, काटा बिटा हानते ती लोकांनी उठवलेलं आहे, काटा हानते ती असं करते तसं, दर चांगला देते माणूस ती आणि टायमावर बिले मिळते ती.
चांगला माणूस आहे,
चांगला माणूस आहे. मग करू दे उभा, निवडून येणार ना ते.
पेन्शन मिळते काय?
शेत पेन्शन काय नाही दिली तर चालतंय.
पण मिळते तुम्हाला काय?
मिळते.
किती मिळते?
2000 रुपये.
मग परत बंद होईल की त्यांना नाही दिलं?
झाले झाले काय त्याच्यावर बसलो का आम्ही.
अभिजित आबा बी चांगला माणूस आहे, डबगायला आलेला कारखाना त्यांनी चांगला चालवला, शेतकऱ्याला योग्य दर दिला, कामगाराला पगारी दिल्या, मग शेतकऱ्याचं दुखणं दुसरं काय असते.
मनोज दादा जरांगे कोणालाही उमेदवार देऊ द्या, अभिजित पाटलाला देऊ द्या, रणजित शिंदेला देऊ द्या, किंवा अजून कोण विरोधक आमच्या आतापर्यंत आम्ही ज्याला विरोधक म्हणतोय त्याला जरी दिलं तरी आम्ही त्याला डोळं झाकून मतदान करणार आहे.
दुसरा कुठला बी नेता देतील निवडून, पण जनता लय नाराज आहे दादावरून.
बबनदादाला पूर्वीपासून या पंढरपूर तालुक्यातली जी 42 गावं आहेत त्यामध्ये 1 नंबर लीड दिलेलं हे गाव आहे. आता काय लोकांची कामं न झाल्यामुळे थोडीशी नाराजी असेल.
परत तरुण पिढी सगळी अभिजित आबाच्या मागं पळायचं आहे.
बबनदादा फसव्या माणूस आहे, बंधारा मानतो तुम्हाला 15 वर्ष आमच्या ह्याच्यावर निवडून आला, काय कामं केली नाही ते आमच्यातली, सगळं गावच्या गाव विरोध आहे त्याला. 4 पडर ना त्यांच्यासारखं असलं म्हणजे झालं काय?
गाव कुणा मागं झालं आता?
गाव जाणार अभिजित पाटलाच्या मागं जाणार.
नमस्कार, मी मुकेश. विधानसभेचे ढोल मुद्द्याचं बोल या विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, विधानसभेचा रणसंग्राम अगदी 3 महिन्यावरती येऊन ठेपला असताना, अगदी नोव्हेंबर डिसेंबरवरती मतदान त्या ठिकाणी होणार असताना प्रत्येक मतदारसंघामधून प्रत्येक नेत्याचं त्या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम चालू झालं आहे. खरं तर आपण देखील महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून अनेक प्रश्नाची उत्तरं त्या तिथील स्थानिक लोकांकडून मिळवण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याच अनुषंगाने मी आता माढ्यामधल्या सुस्ते या गावामध्ये आलोय. खरं तर ही गावं पंढरपूर तालुक्यातली गावं जी माढा मतदारसंघामध्ये जोडली ती, खरं ही पंढरपूर तालुक्यातली माढ्याच्या आमदाराविषयी नेमकी काय चर्चा करतात, काय विचार चालू आहे, हे आजच्या इथल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विचार करणार आहोत, लोकांना प्रश्न विचारणार आहोत. खरं तर माढ्याविषयी अनेक प्रश्न लोकांकडून विचारणा घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. कारण माढ्याची परिस्थिती बघता लोकसभेमुळे माढ्याचं विधानसभेचं सुद्धा गणित त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बदलल्याचं चित्र दिसतंय. कारण माढ्यामध्ये मोहिते पाटलांनी त्या ठिकाणी तुतारी हातामध्ये घेतल्यानंतर त्या ठिकाणी राजकीय समीकरणं संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राची त्या ठिकाणी बदलल्याचं चित्र तरी सध्या दिसतंय. आता माढ्यामधून तुतारीसाठी उमेदवार कोण आहे हे सुद्धा त्या ठिकाणी अस्पष्ट असलं तरी अनेक नावं त्या ठिकाणी तुतारीसाठी जाहीर आहेत, अनेक चेहरे तुतारीसाठी त्या ठिकाणी सांगण्यात येतात. त्यामध्ये प्रामुख्यानं विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांचं सुद्धा नाव तुतारीसाठी त्या ठिकाणी सगळ्याकडून सांगितलं जाते. पण अभिजित पाटील यांना शरद पवार तुतारी देतील का हा देखील त्या ठिकाणी संशोधनाचा प्रश्न आहे. कारण अभिजित पाटील यांनी शरद पवारांचे कार्यकर्ता असताना त्यांनी त्या ठिकाणी लोकसभेच्या वेळी रणजितसिंग नाईक निंबाळकर यांना त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा दिला, भाजपचं काम अभिजित पाटलांनी केलं, त्यानंतर त्यांच्या कारखान्यावरती काय कारवाई झाली, या सगळ्या घटना या लोकसभेमध्ये घडल्या. नंतर आता अभिजित पाटलांच्या कार्यकर्त्यांच्या मनात काय भूमिका चालू आहे हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. या मतदारसंघामध्ये जवळपास 30 वर्ष ज्या उमेदवारांनी प्रतिनिधित्व केलं ते बबनदादा शिंदे, त्यांच्याविषयी लोकांना नेमकं काय वाटतं हे देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. बबनदादा शिंदे आता थांबून त्यांच्या मुलाला उमेदवारी देणार असं त्यांच्या भाषणातून सातत्यानं सांगितलं जाते. लोक रणजितदादा शिंदेला पसंत करतील का हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. मोहिते पाटलांच्या घराण्याविषयी किंवा मोहिते पाटलांनी जर या मतदारसंघामध्ये आपला एखादा उमेदवार उभा केला आमदारकीविषयी तर लोक नेमका विचार काय करतील या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. कारण माढ्याची लोकसभेची निवडणूक ही सुद्धा अतिशय अटीतटीची आणि अतिशय चुरशीची बघायला मिळाली. अनेक नावं जरी अनेक चेहरे जरी या विधानसभेसाठी चर्चेत असले पण नेमकं ग्रामीण लोकांच्या मनामध्ये काय आहे, ग्रामीण लोक कोणता विचार करतात, ते ग्रामीण भागातील लोक कोणाला मतदान करणार आहेत आणि ग्रामीण भागामध्ये लोकांच्या मनामध्ये कोण आमदार आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
राम राम. बबनदादाला पूर्वीपासून या पंढरपूर तालुक्यातली जी 42 गावं आहेत त्यामध्ये एक नंबर लीड दिलेलं हे गाव आहे. आता काय लोकांची कामं न झाल्यामुळे थोडीशी नाराजी असेल.
काय कामं झाली नाही बबनदादा, काय केलं नाही?
काय कामं म्हणजे बबनदादाकडे महत्त्वाचं एक काम पूर्वीपासून जे होतं ते गावचा बांधाऱ्याचं होतं, ते बंधाऱ्याचं काम दादांना आतापर्यंत झालेलं नाही.
केलं नाही काय कुठल्या पक्षाचा पाहिजे उमेदवार?
आम्हाला तुतारीचा पक्ष पाहिजे.
आणि घड्याळाकडनं का नको कोण?
घड्याळ या भागात येत नाही.
येत नाही.
तुतारी जिथं असेल तिथं घड्याळ नाही.
बरं, बबनदादा कसं काय आला आतापर्यंत?
बबनदादा ती एक होती ना पूर्वी, आता फटाफटी झाली, आता पवाराचा पक्ष मजबूत आहे सध्या.
हा पवार बबनदादा काय कामं केली नाही त्यामुळे इकडं?
केली ती.
मग त्यांना नकोच का?
नको नाही, ते आता तिकीट देण्यावर आहे.
बरोबर. हा, पण तुतारीचा उमेदवार पाहिजे.
हा.
आमदारांचं काम कसं चालू आहे? आमदारांचं काम कसं आहे?
ही नौका शेतकऱ्यासाठी आम्ही आमचं तुम्हाला सांगतो आमदाराचं बबनदादाकडं आमचं म्हणजे कामं केल्यामुळे बबनदादाकडं कौल आहे.
आहे. बरं, जुना माणूस आहे, त्यांना पाहिजे.
हा.
आता ते थांबायचं म्हणते, त्यांच्या मुलाला द्यायचं म्हणते उमेदवारी.
मुलाला दिलं तर तुतारीकडं आमचं जास्त करून कौल आहे.
जरांगे पाटील सांगेल ते करा. मराठ्यासाठी कोणी सुद्धा काही केलेलं नाही. बबनदादा असो नाही तर कोण बी असो, आम्हाला काय कोण काय ते पाणी भरत नाही ते घरी आणून.
बरोबर. हा.
जरांगे पाटील सांगेल तेच काम करायचं करणार आम्ही. तर काय ह्याचा फायदा, बबनदादाचा फायदा काय आहे सांगा की?
बरं बरं.
काय रस्ता इकडं तिकडं काय विषय नाही, जे आरक्षण देईल त्यालाच पाठिंबा.
बरं.
90% सुस्त्यात जरांगे पाटील बोलते.
आता जरांगे पाटला भेटायला बबनदादा चिरंजीव गेलते, अभिजित पाटील त्यांना भेटायला गेलते.
काय योगा आता ह्यांना ढवळ लागले, काय कोण बी जात आहे तिथं.
हां हां हां
मराठ्यासाठी कोण बोललंय का तिथं ह्याच्यात?
बरं, अधिवेशनात तिथं कोण बोलणार?
कोण सुद्धा बोललं नाही, काय नाही बोल.
हां हां
त्यामुळं जे काय असेल जरांगे पाटील सांगायचं नाही कायच.
2 तास नाही, राम राम.
<laughs> राम राम. लय निवांत बसलाय चौकात.
आज निवांत बसलोय चौकात. आता काय तर उद्योगधंदा आहेच की आमच्या मागं.
असतंय असतंय काय तर आहेच, प्रपंच आहेच.
प्रपंच आहे, लागणी आहे त्या ऊसाची आहे हां.
बर, कुठल्या कारखान्याला ऊस असतो?
ऊस आम्ही इथं या भीमाला वाढतो, इकडे बबनदादाला बी वाढत होतो, पण बोबाटा लय आहे काटा हाणण्याचा, काय भानगडच काय कळलं नाही.
आहे. बर, ऐकून आहे.
हां, का ऐकून आहे म्हणजे हानते तीच असं प्रसिद्ध झालंय.
मग घालत नाही तिकडं?
नाही नाही, तिकडे नाही.
इकडे बी काय पिलाची वरड आहेच की.
नाही असली तर देते ती, ही दमान गावना, पण 4 दिवस आगास मागास देते ती.
हां हां, ही बरं आहे इकडं.
हां, चांगला आहे.
मग आता आमदारकीला कसं करायचं इकडं?
आमदारकीला त्याला सोडून मतं द्यायची बाबा.
बबन दादा नको का हो?
नाही नाही नाही, का काय ती लबाड थोबाड बी बोलते, बंधारा करतो कुठं काय असल्या नादी लावून 15 वर्ष काढले, मग कुठं झालाय अजूनही कुठला कशाचाच मेळ नाही.
किती कोटी निधी आणलाय मग तुम्हाला माढ्याला? हां, बंधारा नाही झाला. हां हां हां,
मग आता काय त्याला ते मताचं काय तेवढं बोल नका त्याला, पण पाटलाचं जरा आवय आहे या अभिजित पाटील.
नाही. कुठल्या पाटलाचं आहे का त्यांची हवा इकडं?
हां, हाय की माढ्यातनं उभा राहायचा आहे.
हां, पण नवीन माणूस आहे, कशाला लगेच त्यांना?
नवीन माणूस पण चांगला आहे.
हां, काय केलं त्याने?
दराची ही कोंडी फोडलेली आहे त्यानं, नवीन कारखाना चालवून त्यानं देणं देऊन व्यवस्थित, हां चांगला आहे त्याचं.
हां, बर. हां, बर.
मग त्याला आहे म्हणजे इकडला भाग आहे त्या पाठीमाग.
हां, कुठल्या पक्षाचा आहे पाहिजे त्याने?
आता ते पक्षात कुठल्या का जायना नाही तर स्वतंत्र उभा राहू, पण त्या पाठीमाग आहे ती लोक.
जावी जुना माणूस आहे बबन दादा, 3 वर्ष आहे, 30 वर्ष झालं आहे ते.
नाही नाही, त्यानं काही नाही केलेलं नाही हो.
बर, मग आतापर्यंत कसं निवडून दिलं त्यांना मग?
आता निवडून दिलं, आम्हीच दाखवलं, आम्हीच दाखवून नव का असं म्हणूनसाठी ते निवडून दिलं.
हां,
आता नाही ते ह्याला बळी पडत नाही.
राम.
राम राम. बोला.
काय लय निवांत गावात आहे, सगळे जाणते जुनती माणसं आहेत गावात.
हा, काय पाऊस पडला त्यामुळे चौकात थांबतोय न काय.
मी शेतात सगळं ऊस बीस लागवडी केल्या त्या.
हम्म.
काय आता इथं लागवड कोणाची करायची आमदार केला?
आमदार केला काय?
हां,
आता पुढचं भविष्य काय आता सध्या तरी कोणी सांगू शकत नाही.
आता ते 3 महिना आली आता अजून.
कोणी सध्याला तर कोणी सांगू शकत नाही असं फिक्स.
हां, पण कोणाचं काम बरं वाटतं इकडं?
काम काय आता शरद पवार साहेबाचंच आहे सगळं इकडं.
पवार साहेबांचं आहे. बर,
त्यांचा निर्णय योग्य मानणार या भागात.
आणि भाजपचं तिकडे काय नको?
नाही होत नाही. नाही.
हां, राम राम.
राम राम.
लय निवांत आहे
लय निवांत बसलोय, आपल्या हॉटेलवर येऊन बसलो होतो.
आपलं. आता आम्ही आलोय आमदारकी विचारायला.
बर बर बर.
कसं आता इकडे कोणाला आमदार करायचं?
आमदार काय?
हां,
आमदार आता दादाला चान्स नाही या भागात.
कुठल्या दादाला?
बबन दादाला नाही चान्स.
का बरं?
बांधारा ती बांधल्यामुळे शेतकरी सगळे खुश आहे ती.
हां, पाणी साठले काय?
पाणी लय साचलंय हो.
हां, मग आता कोण दुसऱ्या विरोधात कोणाचं नाव आहे आता?
हां, आता विरोधात नाव काय आणि काय संपर्कात नाही.
हां,
पण आता कोणतरी उभा राहणारच की दादा संपर्क.
आता त्यांच्या विरोधात मोहिते पाटील आहे, ते इकडे तुमचा शेजारी अभिजित पाटील आहे.
आहे ते आहे ते. दुसरा कुठला बी नेता देतील निवडून, पण जनता लय नाराज आहे हो दादावरून.
बर, आबांचं काय काम इकडं अभिजित पाटलांचं?
हो हो. अभिजित पाटला जरा हाय बोलतोय, चांगलं वाटायला लागलंय, तरुण पिढीला वाटायला लागलंय.
चांगलं वाटायला लागलंय तुम्हाला
आणि काय आम्हाला नाही एवढं त्यातलं, परत तरुण पिढी सगळी अभिजित आबाच्या मागं पळायचं आहे म्हणते ती.
आहे. बर, चांगला.
हां.
नमस्कार.
नमस्कार.
खरं तर आम्ही देखील वेगवेगळ्या भागामध्ये लोकांना प्रतिक्रिया घेतोय. अनेक लोक वेगवेगळ्या प्रतिक्रिया देतात, आपल्या नेत्याविषयी सांगतात, कामाविषयी सांगतात, विरोधकांविषयी सांगतात.
बर,
काय वाटतं, एक सुशिक्षित माणूस काय प्रतिक्रिया येते?
एक आहे, कोणाबद्दल टीका टिप्पणी करायची नाही, म्हणजे स्थानिक आमदार असू द्या किंवा विरोधी पक्षनेता असू द्या, आम्ही एकमेव माणूस आहे की मराठा आरक्षण योद्धा जो आमचा आहे जरांगे पाटील, ती जी भूमिका घेतील त्या भूमिकेच्या मागे आम्ही मराठा सकल समाज जाणार आहे.
खरं तर लोकसभेला जरांगे पाटील असं कोणाला सांगितलं नव्हतं, कोणाला पाडा कोणाला, तरी पण तुम्ही या ठिकाणी माढ्यामध्ये मोठा पराक्रम केला इथं.
निगेटिव्ह वोटिंग आहे ती. आम्हाला अण्णा नगू म्हणून आम्ही तात्याला मत दिले, तात्याबद्दल बी आम्हाला प्रेम नाही, पण आता विधानसभेला जे जरांगे पाटील भूमिका घेतील त्या भूमिकेमागे सकळ मराठा समाज आम्ही एक ताकदीनं उभा राहणार.
काय एक आरक्षणाचा अभ्यास असेल थोडाफार तरी असला तरी कोण आरक्षण दिलं वाटतं, कुठला समाज, कुठला पक्ष आरक्षण दिलं?
पण वैयक्तिक हो का, सगळी ह्याच्यावर ढकलते ती त्याच्यावर ढकलते ती, म्हणून आपला गोरगरिबाचा माणूस आमदार झाला पाहिजे एवढी अपेक्षा आहे.
बरोबर आहे.
आपला घरातला माणूस वाढप्या असला की आपल्याला गौभर जादा मिळतं, म्हणून आपला वाढप्या तयार करायची चाललंय.
आणि सर
बरी आमचा कट्टर विरोधकाला उमेदवारी जरांगे पाटलांनी देऊ दे, डोळं झाकून मत आम्ही त्याला देणार आहे.
जरांगे पाटील सांगतील तसं आहे.
जरांगे पाटील सांगतील त्याला आम्ही मत देणार आहे.
ठीक आहे, नमस्कार हो. सातत्याने वेगवेगळ्या प्रतिक्रिया बघायला मिळतात. प्रत्येक कार्यकर्ता आपल्या नेत्याविषयी सांगतोय, प्रत्येक जण आपल्या अडचणी सांगतोय. कोण तरुण मित्र असला आरक्षणाची त्या ठिकाणी मुद्दा वाटतोय. काय चर्चा चालू आहे माढा मतदारसंघात?
आम्ही सुस्तीकरण ठरवले ह्यावेळेस मनोजदादा जरांगे कोणालाही उमेदवार देऊ द्या, अभिजित पाटलाला देऊ द्या, रणजित शिंदेला देऊ द्या किंवा अजून कोण विरोधक आमच्या आत्तापर्यंत आम्ही ज्याला विरोधक म्हणतोय त्याला जरी दिलं तरी आम्ही त्याला डोळं झाकून मतदान करणार आहे.
हां. साहेब, नमस्कार हो.
नमस्कार.
काय वाटतं, काय चर्चा चालू आहे माढा मतदारसंघातली?
माढा मतदारसंघात काय चाललं ह्याच्यापेक्षा मनोजदादा जी काय सांगतील, जी उमेदवार देतील, जी भूमिका जाहीर करतील त्याला आमचा पाठिंबा सगळा सकल मराठा समाजाचा.
हां हां.
राम राम. बर, यादव.
काय नाव साहेब? बर, हीच गाव का?
हां हा.
किती गाव आहेत यादवाची घर किती आहे तिथं?
हां, थोडे आहेत.
थोडी येते काय मुस्की जायते. बर, काय म्हणते आता यादव विधानसभेला आमदारकीला काय चर्चा इकडं?
हां, शरद पवार.
शरद पवार कशाला देऊ घ्या, भाजप आहे तिकडे, फडणवीस आहे की.
हा. नाही नाही नाही, ते तसल्या फोटारूला एक खोके सरकार, एक घोटाळा सरकार,
हां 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 हां
पुन्हा भाजप त्यांना घेणार.
हां हां हां.
मग त्यांना काय म्हणून द्यायची मतं?
बर, शरद पवारकडनं कोणाचं नाव चर्चेत आहे?
आता चर्चेत बघू कोण अभिजित आबा किंवा अजून कोण नवीन उभा राहतंय त्याकडे बघायचं.
हां, अभिजित आबाचं काम कसं आहे?
अगदी एकदम उत्तम.
हां, पण लोक मध्ये नवीन माणूस आहे जरा, परत परत देवायचं संधी, थांबूया म्हणते जरा.
हां, नवीन माणूस आहे. नाही नाही नाही, चालतंय.
हां, काय केलं त्यांनी चांगलं?
अहो कारखाना पण 30,000 सभासद बुडणार त्यानं वर काढला, अजून काय पाहिजे?
बरं. हां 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 हां.
अजून काय पाहिजे सांगा?
पण तिकडं आता ती भाजपमध्ये गेलती की.
नाही नाही, अजून त्यांचं नक्की नाही.
हां, शरद पवार देतील का तुतारी त्यांना?
हा, तुतारी देऊ नाही तर अपक्ष उभा राहा, आम्ही त्याला मत देणार.
हां, अभिजित पाटलांना.
हा,
काय संपर्क बिंपर्क आहे त्यांचा?
कशा? होय, चांगला.
हां हां, ओळख आहे चांगली.
होय.
हां, माणूस चांगलं.
हा, अहो कारखाना पण 30,000 सभासद बुडणार त्यानं वर काढला, अजून काय पाहिजे?
बरं. हां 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 हां, पण तिकडं आता ती भाजपमध्ये गेलती की.
अजून काय पाहिजे सांगा? नाही नाही, अजून त्यांचं नक्की नाही.
हां, शरद पवार देतील का तुतारी त्यांना?
हा, तुतारी देऊ नाही तर अपक्ष उभा राहा, आम्ही त्याला मत देणार.
हां, अभिजित पाटलांना.
हा,
काय संपर्क बिंपर्क आहे त्यांचा?
कशा? होय, चांगला.
हां हां, ओळख आहे चांगली.
होय.
हां, माणूस म्हणून चांगला आहे आणि निवडून येतील.
हा, चांगला अगदी.
हां, किती किती मतं येतील आबा निवडून?
काय आता येतील येतील, पण 100% निवडून येणार.
आणि बबन दादाला का बरं नको?
अरे अरे अरे, चोराला सगळ्या कारखान्याचं काटा हाणतो या.
हां, बर.
15 वर्ष जरा आमच्या गावाला बंधारा बांधतो म्हणून दुलवट ठेवलं या, आणि अजून त्यालाच मत ती म्हणतो आम्हाला.
हां, बांधलाय बंधारा.
हा, काय बांधायला?
हां,
अभिजित आबा बी चांगला माणूस आहे, कारण सगळा नाही नाही डबगायला आलेला कारखाना त्यांनी चांगला चालवला, शेतकऱ्याला योग्य दर दिला, कामगाराला पगारी दिल्या.
बर. काय शेजारी म्हणून म्हणताय म्हणून? हां, हम्म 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 हम्म
मग शेतकऱ्याचं दुखणं दुसरं काय असते?
हम्म हम्म
त्यांच्या मालाला दाम दिला आहे त्यांनी व्यवस्थित, आणि आत्ताच पण 3,500चा दर जाहीर केला आहे त्यांनी.
हम्म हम्म. सगळ्यात आधी करून टाकलाय.
होय, करून टाकला.
हां, त्यामुळं माणूस धाडशी आहे.
मग होय, माणूस चांगला.
हां, फिक्स आहे. राम राम.
राम राम.
काय दिवसभर इथं असतं का काय कसं निवांत आपल्या गप्पा इकडे तिकडे होते त्या.
हा, चौकातच असतो. हा हा.
काय लोक गप्पा काय चालत आमदारकीच्या इकडं?
शरद पवार म्हणते समजे.
सगळी म्हणते शरद पवार.
समजे शरद पवार.
बर, आणि भाजप नको का बरं म्हणते ते?
भाजपनं लय चांगलं चालवलं आहे.
हां, पेन्शन मिळते काय?
पक्ष शेतकरी ज्या पेन्सिलीला काय नाही दिली तर चालतंय, मिळते 2000 रुपये.
पण मिळते तुम्हाला काय? किती मिळते? मग परत बंद होईल की त्यांना नाही दिल्यावर?
झाले तर झाले, काय त्याच्यावर बसलो का आम्ही?
हां
आमच्या शेतकऱ्याच्या पगाराला चुलीत पाणी ओतलं भाजपनं.
हां हां हां, बर. काय लय महागाई केली काय?
महागाई केली, चिपलीला सुद्धा पैसे रायटी घेतोय.
हां हां हां,
कशाला रायटी चालूच आहे. जेवायला बी 35 रुपये जाते एका जेवणामागं रायटी.
त्यांना जाते सरकारला. नमस्कार.
नमस्कार.
संपला चहा आम्हाला.
संपला इच्छा तुम्हालाही सांगतो की
बरं, ठीक आहे. काय वाटतं आता आमदारकीविषयी काय चर्चा चालू इकडे माढ्यामध्ये?
का नाही बबन दादा पोराला दिलं तरी बी
हां, हाय.
हाय.
आता लोक लय राग होती काय बंधारा तुमचा बांधलाय.
नाही नाही, आम्हाला नाही, बंधारा बिंधारा होईल काम काय आज ना उद्या होईल, 4 दिवसानं होईल, पण होणार ते शब्द दिलाय तिने आणि होईल घे.
हां, पण 30 वर्ष झालं नाही आता कसं काय?
ती सुद्धा चर्चा नाही तसली.
हां हां,
काटा बिटा हाणते ती लोकांनी उठवलेलं आहे, काटा हाणते ती, असं करते तसं करते ती.
बरं, काटा झाला तसे लोक ऊस कशा वाढले असते एवढं?
का जेव्हा हा वाढला नसता ना ऊस, हां दर चांगला देते माणूस ती.
हम्म, हम्म, बर. हां हां, आणि टायमावर बिल मिळते ते.
होय, आणि टायमावर बिले मिळते ती.
हां, त्यामुळे चांगला माणूस आहे.
हां, चांगला माणूस आहे.
मग आता पोरला उभं करायचं मध्ये त्यांच्या.
मग करू दे गो उभा, निवडून येणार ना ते. पोराचं काम चांगलं आहे, पोरगा आता नाही वय नेतृत्व आहे त्यांचं. हां, काम करेल ना पोरगा त्यांचा.
हां हां, पण जरी पक्षावर नाराज आहे त्यांच्या
नाही जरी नाराजी असली तरी माणसं त्यांच्या मागं आहे ती.
हाय ते.
होय.
आता आम्ही आलोय, प्रत्येक भागात जातोय, लोकांच्या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रश्न लोकांना विचारतोय, उत्तर मिळवून घेतोय. माढा मतदारसंघात वेगवेगळी चर्चा चालू आहे, वेगवेगळी नाव आहे, ते वेगवेगळे पक्ष येतं. काय वाटतं, एक जाणता माणूस म्हणून कोणाची चर्चा इकडं?
आता जाणता माणूस म्हणून चर्चा करायची म्हणून तर माझ्या स्वतःच्या अनुभवानं तर मी असं सांगेन ही जी राजकारण आहे का नाही, अगदी केळसवाणी झाले.
हां हां. बरोबर. हां.
कारण मागं दोघा तिघांनी निवडून आल्यावर पुढं कोणाला तरी त्याने चान्स दिला पाहिजे.
हं, हं, हं.
सारखंच एखाद्याला का उभा राहावं वाटतंय? म्हणजे काहीतरी खायला असल्याशिवाय उभा राहावं वाटतं का?
बरोबर. हां.
समजा एखाद्या गोष्टीचा फायदा होत असेलच तर तो माणूस त्या गोष्टीचा पाठपुरावा करतो.
हं, हं, हं.
नोकरदाराला पगार मिळते म्हणूनच तो नोकरी करतो.
हं, हं, हं.
पगार मिळत नसतं तर नोकरी केली असती का?
बरोबर.
पण यांची ह्या सरकारची ह्या 4-5 वर्षातली परिस्थिती मी अशी अनुभवतो, बारकी लेकरं शिवाय देत नाही ती, इतकी राव ही शिवाय देते ती एकमेकाला.
हं. ते
बबन दादा यात काय ना, बबन दादा स्वतः उभा राहिले तर काहीतरी मेळ खाईल बघा.
फाईट लागेल जोरात. हां.
बबन दादाचं पोरगं म्हणलं तर मेळ खात नाही, कारण आतापर्यंतचा इतिहास आहे, ज्या ज्या घराण्यात बाप आमदार होता त्याचा पोरगा आमदार होत नाही.
बरं. हां. हां.
ही काळ्या दगडावरची रेग आहे का?
बरोबर. हां. हां.
तर त्या पोराचं योगदान नाही, पोरगं कोणाला भेटलं नाही.
हां. हां, हां, हां. बरोबर. हां.
बबनदादांना अजून उभा राहू द्या, बबनदादा निवडून येतंय.
हां.
आणि बबनदादा नसल्यानंतर पोरगं पडतंय, काळ्या दगडावरची रेग आहे, दिसत नाही.
हं. बरं. हां. लोकं स्वीकारणार नाहीत. नाही.
कारण दादाने आतापर्यंत समाज चालवला.
हां.
आता अभिजित पाटील आहेत, नवीन नेतृत्व आहे, त्यांनी चांगल्या प्रकारचा उठाव चालू केलेला आहे आणि उठाव चालू करून त्या पोराला यश बी येतंय, मग त्याला धावून जाते.
हां. हां. हं. हं, हं. हां.
अशा प्रकारे अभिजित पाटलाचं कार्य आहे.
बरं.
नमस्कार.
खरं तर राजकारणामध्ये तुम्ही सातत्याने सक्रिय दिसता, त्या ठिकाणी भालकेचे तुम्ही चांगले संबंध निकटवर्ती म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला समजलं जाते. एकूण माढा मतदारसंघाविषयी काय चर्चा चालू आहे?
माढा मतदारसंघामध्ये आदरणीय बबनदादांचं काम आहे.
हां.
बबनदादा आता जे बाळकाका म्हणले काकांचे बरोबर एका दृष्टीने बबनदादा चिरंजीवाला उमेदवारी दिली तर ही होईल, परंतु एक सर्वसामान्य म्हणून सांगण्याची माझी भूमिका अशी आहे की कारण की दुसऱ्याला संधी मिळावी ही काकांची भूमिका बरोबर आहे, परंतु बबनदादाचं काम असल्यामुळं मग शेतकऱ्याला ऊस दरासंदर्भात बोलणं झालं तर ऊस दरासंदर्भात दादांनी शेतकऱ्यांसाठी केलेलं योगदान आणि आमच्या गावाचा केला विकास, गावात रस्ते असतील, गावाचं वाड्या वस्त्यावरती पाण्याचा असेल, दादांनी सगळं प्रश्न मिटवलेत.
हं. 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 हं, हं. हं. हं.
पण दादांच्या पाठीमागं कोणता वारसा चालावा म्हणून बबनदादा दादांच्या पाठीमागं रणजित भाईला उमेदवारी द्यावी ही सगळ्यांची म्हणजे इच्छा आहे आणि त्यात ती ही होईल.
हं, हं. हं. खरं तर सातत्याने त्यांच्या पक्षावरती, महायुतीवरती लोकांचा रोष दिसतोय, तो फटका त्यांना बसणार नाही वाटतंय?
100% त्यांना तो फटका बसणार आहे. दादांनी एकतर तुतारीतून उभं राहावं, नाहीतर दादांनी एक अपक्ष उभं राहावं, या दोन्हीतले एक पर्याय दादांनी निवडावा.
हं. हां.
असं महायुती नको, महायुती नको, घड्याळाचा विषय नाही.
घड्याळ नको. हां.
घड्याळ अजितदादा हे चांगलेच नेते आहेत, पण अजितदादा भाजपमध्ये जाऊन युती करून अजितदादांची फार मोठी चूक झाली.
हां. हं, हं.
ती लोकांना, ह्या पश्चिम महाराष्ट्र लोकांना कमळ मान्य नाही, घड्याळ मान्यच आहे, परंतु दादा फडणवीस साहेबाबरोबर गेल्यामुळं हे लोकांना मान्य होत नाही.
हं, हं. हां. हां. खरं तर बाकीची पण अनेक नावं चर्चेत आहेत. महाविकास आघाडीकडून घड्याळाकडून मोहिते पाटलाचं नाव चर्चेत असेल, संजय कोकाटे नाव चर्चेत असेल, अभिजित पाटलाचं नाव चर्चेत असेल, कोण पाहिजे?
मग मोहिते पाटलाचं नाव घेण्या इतपत, कारण की मोहिते पाटला कालच्या वेळेस लोकांनी निवडून दिले खासदारकीला, म्हणजे पहिले दिवस परत जिल्ह्याला येतील, आपल्या घरात खासदारकी, आपल्या घरात आमदारकी, आपल्या घरात मंत्रिपद, म्हणजे सगळं काय चालाय ते आपल्या घरातून चालेल.
हं. हं. हां, हां.
त्यापेक्षा दुसऱ्याला संधी दिली तरी योग्य होईल किंवा सर्वसामान्य कार्यकर्त्याला एखादा न्याय मिळेल.
बरोबर, हां, कारण दुसऱ्या घरात पण उमेदवारी पाहिजे.
दुसऱ्या घरात उमेदवारी पाहिजे. एकाच कुटुंबामध्ये एवढ्या उमेदवारी किंवा एवढ्या देऊन चालणार नाही असं आमचं सर्वसामान्याचं मत आहे.
खरं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्ही भालकेंच्या निकटवर्ती जर समजला असला, पंढरपूरच्या राजकारणाबद्दल काय चित्र वाटतंय?
पंढरपूरच्या राजकारणाबद्दल, पंढरपूरच्या हा तालुका हा 4 मतदारसंघामध्ये विखुरला गेलेला आहे. त्यात मंगळवेढा, पंढरपूर मंगळवेढा असेल, माढा असेल, मोहोळ असेल, इकडं सांगोला असेल. त्यामुळं पंढरपूरच्या मतदारांना या लोकप्रतिनिधी ग्राह्य धरत नाहीत. ज्यावेळेस या तालुक्याला लोकप्रतिनिधी भारत भालकेसारखा एक माणूस तरुण लोक भारत भालकेसारखा लोकनेता होऊन गेला, त्यानंतर या तालुक्याच्या राजकारणामध्ये काही चवच राहिली नाही. काका म्हणले तसं की सगळं ही काय घालमेल झाली आहे, कोण पण उठतंय, पुढारी होतंय, काय पण करते, काय त्याला हीच राहिलं नाही. त्यामुळं आता लोक विचार करतील की आपण चांगला सक्षम लोकप्रतिनिधी निवडून देतील असं आम्हाला वाटतंय.
दादाजी तुतारीबद्दल काय संकेत सांगतात?
दादाला 100% भगीरथ दादांना तुतारी ही 100% मिळेल, कारण की परवा दादा भेटाय पवार साहेबांनी दादांना बोललो होतं, साहेब एक 4-8 दिवसात दादांना वेळ देतील आणि दादांना प्रवेश होऊन दादाला उमेदवारी जाहीर करतील.
तर ह्यांनी सांगितलं की आमदाराचा मुलगा आमदार होऊ शकत नाही, हा इतिहास यांनी सांगितला. तसं त्या पंढरपूरमध्ये होईल का?
पंढरपूरमध्ये असं होणार नाही, कारण की पंढरपूरमध्ये लोकांच्या हक्काचा माणूसच नाही. भारत भालके गेल्यापासून पंढरपूरमध्ये लोकांचा हक्काचा माणूस नाही. त्यामुळे पंढरपूरमध्ये भारत भालकेचे चिरंजीव भगीरथदादा भालके हे या तालुक्याचे आमदार होतील असं हे सध्या तरी वातावरण आहे.
तर आता बघितलं तर पोटनिवडणुकांची भावनिक वातावरण तर ते सध्या पंढरपूर मंगळमध्ये राहिलं नाही, त्यासोबत विठ्ठल कारखाना त्यांच्यासोबत राहिला नाही. आता कशावर वाटतं की आता चांगली संधी येईल त्यांना?
काय झालं, पुढच्या लोकप्रतिनिधी असेल, पुढच्या किंवा इतर पक्षात नेते मंडळी असेल, हे तुम्हाला सर्वांना सगळ्या जनतेला माहिती आहे, काम काम करतात, काय काम करत नाहीत. आणि स्पष्ट म्हणजे शरद पवारांचं जे साहेबांबद्दल जी सहानुभूती आहे त्या सहानुभूतीमध्ये भगीरथदादांना 100% लोकही करतील. कालच्या लोकसभेला बी दादांनी पंढरपूर मंगळ मतदारसंघातून 43,000 मताचा लीड दिले, त्यामुळे दादांच्या बरोबर जनता आहे कालच्या लोकसभेमध्ये सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे भगीरथदादा हे 100% आमदार होतील, ते तुतारीतून 100% आमदार होतील.
तुतारीकडून परिचारकाचं पण नाव चर्चेत आहे, नागेश भोसले पण त्यांना भेटून आले, देशमुख पण त्यांना भेटून आले, वसंतदादा देशमुख.
हो का, काय असतंय एक तुम्हाला सांगतोय, राजकारणामध्ये भेट ही होत असते या, प्रत्येकाने जाणं किंवा त्यांनी मागणंही काय अयोग्य नाही. प्रत्येकाला अपेक्षा आहे, मलाही अपेक्षा आहे, मलाही काहीतरी वाटतंय, मलाही वाटतंय, मला म्हणजे मी पण मागणी करावी, पण त्याबद्दल काय दुमत असायचं काय कारण नाही. परंतु पवारसाहेब हे बुजुर्ग नेते आहेत, पवारसाहेबांना माहिती आहे या तालुक्यामध्ये कुणाचा गट, या तालुक्यामध्ये परिचारक, भालकी आणि अवताडे हे तीनच गट उदयाला आहेत. इतर कुठल्याही आता काल विठ्ठल कारखान्याचे चेअरमन आदरणीय अभिजित आबा पाटील यांचाही गट या ठिकाणी त्यांनाही आपण कमी समजून चालणार नाही, त्यांचाही या तालुक्यामध्ये गट काल अस्तित्वात आलेला आहे. त्यामुळे पवारसाहेब बुजुर्ग नेते आहेत, साहेबांना माहिती आहे कुणाची ताकद किती आहे काय आहे, त्यामुळं 100% पवारसाहेब भगीरथदादा विचार करते असं मला वाटतंय.
खरं तर विठ्ठल कारखान्याला आता गेल्या महिन्यामध्ये किंवा 4-5 दिवसाखाली 350 कोटीचं कर्ज मंजूर झाले आणि कारखाना पुन्हा एकदा पुन्हा पहिला जसा कारखाना होता चालले लोकांकडून सांगण्यात येतं.
नाही, ते काय वस्तुस्थिती आहे, कारण की कारखाना त्यांनी चांगला चालवला आहे. म्हणजे आपण विरोधक जरी असलो तर आपण नाकारून चालणार नाही किंवा त्यांना आपण वाईट म्हणून चालणार नाही, कारण कारखाना त्यांनी चालवला आहे. काल त्यांना राज्य सरकारने NCDCतून 350 कोटी रुपये दिलेत, परंतु अभिजित पाटील मला वाटत नाही की वेगळा निर्णय काहीतरी घेतील, कारण की अभिजित पाटील हा महायुतीबरोबर राहतील असं मला वैयक्तिक मला वाटतं, कारण की महायुतीबरोबर राहतील, कारण की त्यांना आदरणीय फडणवीस साहेब, अजित दादांनी त्यांना मदत केलेली आहे, त्यामुळे 100% ते महायुतीबरोबर राहतील. परंतु ते 100% माढा विधानसभेतून उभा राहतील, त्यांचा पक्ष सांगू शकत नाही आता तरी, त्यांचा पक्ष आपण सांगू शकत नाही कुठून उभं राहतील, पण 100% उभं राहतील.
ठीक आहे. एकूण या सुस्ते गावातल्या लोकांच्या प्रतिक्रिया अतिशय महत्त्वाच्या त्या ठिकाणी माढा मतदारसंघासाठी या प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळाल्या, कारण सुस्ते गाव अतिशय मोठं त्या ठिकाणी असलं पंढरपूर तालुक्यातलं गाव आहे. पण माढा विधानसभेविषयी त्यांचं नेमकं म्हणणं काय हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केल्यानंतर सातत्यानं त्या ठिकाणी या गावात तरी बबनदादाच्या कामाचा राग या लोकांना दिसतोय. बबनदादाच्या कामाविषयी प्रतिक्रिया त्यांची निगेटिव्ह असलेली प्रतिक्रिया दिसते, कारण बबनदादा शिंदेने या ठिकाणी या मतदारसंघामध्ये बंधाऱ्याचा जो प्रश्न या गावातला महत्त्वाचा होता, बंधाऱ्याचा प्रश्न, तो प्रश्न सोडवला नाही. कितीतरी दिवसाचा प्रलंबित प्रश्न त्यांनी सोडवला पाहिजे होता अशी लोकांची अपेक्षा आहे. तो प्रश्न सोडवला नसल्यामुळे बबनदादाविषयी रोष या गावातल्या लोकांचा प्रामुख्याने दिसतोय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेजारी त्यांचं गाव असले अभिजित पाटील यांचं गाव असलेले विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, त्यांचीसुद्धा प्रतिक्रिया या गावामध्ये घेत असताना लोकांनी त्या ठिकाणी कारखाना चांगला चालणारा माणूस आहे, आमचा ऊस नेला आहे, ऊसाचं गाळप चांगलं केलं आहे, सोलापूरमध्ये जिल्ह्यामध्ये दराची कोंडी पडले, अशा वेगवेगळ्या चर्चा या माढा मतदारसंघात या सुस्ते गावात रंगत आहेत. माढ्यामधून अभिजित पाटलांनी त्या ठिकाणी उभा राहावं, त्यांना तुतारी मिळावी अशी सुद्धा लोकांची अपेक्षा आहे. खरं तर माढ्याची लोकसभेची निवडणूकसुद्धा अतिशय रंगतदार आपल्याला बघायला मिळाली. माढ्यामध्ये त्या ठिकाणी मोहिते पाटलांनी तुतारीमध्ये प्रवेश केल्यानंतर, शरद पवार गटामध्ये प्रवेश केल्यानंतर अगदी अगदी समीकरण संपूर्ण या पंढरपूर सोलापूर जिल्ह्याची आपल्याला बघायला त्या ठिकाणी बदललेली बघायला मिळाली. नंतरच्या या घडामोडीमध्ये अभिजित पाटील काय भूमिका घेतील, संजय कोकाटे काय भूमिका घेतील, त्या ठिकाणी मिनलताईसाठी काय भूमिका घेतील, हे देखील अतिशय बघणं महत्त्वाचं आहे. अजून जरी माढ्याची निवडणूक अस्पष्ट असली, कारण कोणता पक्ष कोणता उमेदवार कुठल्या बाजूने उभा राहणार आहे हे जरी अस्पष्ट असलं तरी पण लोकांच्या प्रतिक्रिया हे देखील बघणं महत्त्वाचे आहेत. खरं या सुस्ते गावातून आता तरी बबनदादाविषयी लोकांचा रोष दिसतोय किंवा बबनदादा या गावामध्ये निगेटिव्ह वातावरण असल्याचे चित्र दिसतंय. येणाऱ्या विधानसभेविषयी काळ, येणारा काळ असेल, येणारा पक्ष असेल, येणारा त्या ठिकाणी उमेदवार असेल, हे देखील येणाऱ्या काळामध्ये आपण महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून सातत्यानं दाखवायचा प्रयत्न करूया. संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, सुस्ते.